कोणताही आजार म्हटला की औषधं हे घेणं आलंच, की औषधांशिवाय माणूस बरा होत नाही. पण तुम्ही म्हणताय की औषधांशिवाय आरोग्य, तर हे कसं शक्य आहे? की आपलं शरीर खरं तर स्वतःला बरं करतं किंवा ती क्षमता आपल्या शरीरामध्ये असते, तर ती कशी असते ती क्षमता आणि ती आता का कमी व्हायला लागली? तर ज्या वेळेला आपण डॉक्टरकडे जातो तर तिथेच डॉक्टर सांगतो की आता तुम्हाला खाली बसायचंच नाहीये, तुम्हाला वरच बसायचंय, तुम्ही खाली बसणं बंद करा. म्हणजे अशा पद्धतीचा अनुभव मलाही आलाय की हे तुम्ही करूच नका, तर हे सुद्धा तुमच्या मनावर काम करतं. म्हणजे मॅम, ऊर्जा ही फारच महत्वाची असते, शरीरातली ऊर्जा. सर, शरीरातली ऊर्जा कमी जर व्हायला लागली तर काय होऊ शकतं?
मुळातच जसं आता मॅडम म्हणले की कमी किंवा जास्त कोणतीही गोष्ट ही समतोल असेल तर योग्य आहे.
हम्म. बरोबर.
कमी झाली तरी प्रॉब्लेम आहे, जास्त झाली तरी प्रॉब्लेम आहे.
हम्म.
बऱ्याच वेळेला इन्फर्टिलिटीसारख्या जेव्हा केसेस येतात तेव्हा बऱ्याच वेळेला आकाश तत्व हे तिथे कमी झालेलं जाणवतं, शरीरामध्ये कमी झालेलं जाणवतं आणि ह्या तत्वांवर आपण काम करतो.
हम्म, हम्म.
ह्या तत्वांची जी ऊर्जा आहे ती शरीरामध्ये आम्ही शोधतो कुठे कमी झाली आहे, कुठे अतिरिक्त झाली आहे आणि मग त्याला संतुलित करणं म्हणजे Swayampurna Upchar.
हम्म. नमस्कार, मी सुप्रिया कुऱ्हाडे. Niraamay औषधांशिवाय आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. आता तुम्ही म्हणाल की औषधांशिवाय आरोग्य हे कसं शक्य आहे, तर हे शक्य आहे Swayampurna Upchar पद्धतीच्या मार्फत. Swayampurna Upchar पद्धतीचे प्रणेते योगेश चांदोरकर आणि Amruta Chandorkar यांचं मी कार्यक्रमात मनःपूर्वक स्वागत करते. मॅडम, पहिला प्रश्न मी तुम्हाला विचारते. खरं तर आपण ज्या वेळेला औषधं म्हणतो तर लहानपणापासून, म्हणजे माझ्याही मनात हा प्रश्न आहे, प्रेक्षकांच्याही मनात हा प्रश्न असणार आहे की कोणताही आजार म्हटला की औषधं हे घेणं आलंच, की औषधांशिवाय माणूस बरा होत नाही. पण तुम्ही म्हणताय की औषधांशिवाय आरोग्य, तर हे कसं शक्य आहे?
आता जसं तुम्ही म्हणालात ना की लहानपणापासून, आता जसं लहान मुलांवरती आपण संस्कार करतो ना तसा हा आता संस्कार व्हायला लागलाय की काहीतरी होतंय म्हटल्यानंतर औषधं घेतली पाहिजेत.
हं.
काही पिढ्या आपण मागे गेलो तर ही औषधं होती का तेव्हा? तर ती नव्हती, पण तरीही आपल्याला आरोग्य मिळत होतं, कारण त्यावेळेला घरात आजी होती आणि आजीकडे तिचा बटवा होता, बरोबर आहे.
बरोबर.
आणि सगळ्या औषधी गोष्टी आपल्या घरात होत्या, आजही आहेत, पण त्याचा नो how, त्याची माहिती आता कुठेतरी आपल्याला नाही आहे.
बरोबर.
सगळ्यात महत्त्वाचं आरोग्य म्हणजे काय? तर आरोग्य ह्या शब्दाचाच अर्थ आहे की रोग नाही अशी स्थिती म्हणजे आरोग्य. आता हा रोग का निर्माण होतो? रोग निर्माण होतो कारण काहीतरी नको असणाऱ्या गोष्टी ह्या शरीरामध्ये येतात. आपलं शरीर स्वतःला सतत बरं करत असतं.
हं, हं.
छोटी छोटी उदाहरणं जर बघितली की स्वयंपाक करताना भाजलं, कापलं, हा विशेष काही करत नाही आपण, पण ते भरून येतं, ती जखम भरून जाते, तो जो काही डाग असतो तोही पुढे निघून जातो, काहीही न करता.
बरोबर.
म्हणजे शरीर स्वतःला बरं करतंय, शरीर स्वतःला बरं करतच असतं, त्याची ती क्वालिटी आहे.
हं, हं, हं.
पण आता कसं झालंय, आपण त्याला बरं व्हायला वेळच देत नाही.
Swayampurna Upchar काय करतं तर त्याची ही जी बरं होण्याची, स्वतःला बरं करण्याची जी क्षमता आहे तिथे जर काही दोष निर्माण झाला असेल तर तो घालवतं. फॉर एक्झाम्पल, ज्या वेळेला काहीतरी त्रास होतोय तर तो त्रास का होतो? कारण शरीराचा तो भाग स्वतःला बरं करू शकत नाहीये, त्याची ती क्षमता कमी झाली आहे.
हं, हं.
औषधं काय करतात तर औषधं काहीतरी केमिकलचा सपोर्ट देतात. कदाचित तो भाग ते काम करू शकत नाहीये म्हणून काही केमिकल्स कदाचित निर्माण होत नाहीयेत, ती तुम्हाला औषधांच्या मार्फत मिळतात. पण आता इथे Swayampurna Upchar काय करतं तर त्या पेशींची क्षमता वाढवण्यासाठी त्या पेशींना ऊर्जा देतं.
हं, हं.
शरीर चालवण्यासाठी ती क्षमता निर्माण करण्यासाठी जी ऊर्जा शरीराला आवश्यक असते ती कुठेतरी कमी पडत असते, म्हणून ते अनारोग्य, तो रोग निर्माण झालेला असतो.
ती देतं.
आणि ती ऊर्जा त्या शरीराला पुरवण्याचं काम Swayampurna Upchar करतात. ती ऊर्जा जशी मिळायला लागते त्या पेशींची क्षमता वाढते आणि त्याच पेशी, तोच ऑर्गन स्वतःला रिकवर करतो.
बरोबर. अ, सर, जसं आता मॅम म्हणतायत की आपलं शरीर खरं तर स्वतःला बरं करतं किंवा ती क्षमता आपल्या शरीरामध्ये असते, तर ती कशी असते ती क्षमता आणि ती आता का कमी व्हायला लागली?
मुळातच कसं आहे, आज जसं आत्ता मागाशी मॅडम म्हणल्या की काही पिढ्या जर पलीकडे गेलो आपण, साधारण एक शंभर वर्षापूर्वीचं बघितलं तर फार औषधाची गरज नव्हतीच, रादर औषधच नव्हती.
हं. हं. नव्हती. हं.
गेल्या पन्नास साठ वर्षात ह्या मॉडर्न मेडिसिनचा फारच पेव फुटलेला आहे आणि आता आपण भीतीपोटी काहीही झालं तरी ताबडतोब त्या सपोर्टकडे जातो.
हं, हं.
आणि आत्ता जसं तुम्ही म्हणलात की लहानपणापासून आपल्या प्रत्येकावरती लहानपणापासून हा संस्कार म्हणून झालेला आहे की कोणतंही काहीही झालं तुम्हाला की आपण धावतो डॉक्टरकडे आणि ताबडतोब सपोर्ट घेतो. आता हा सपोर्ट घेत असताना आपण हे विसरलोय की माझ्या शरीराची हे रिकवर करण्याची क्षमता आहे.
बरोबर.
आपण त्याला काम करायला वेळच देत नाही, आपण त्याला सारखीच मदत देतो आणि त्याच्यामुळे त्याची ती क्षमता हळूहळू कमी व्हायला लागते आणि म्हणून ॲक्च्युली प्रॉब्लेम येतो.
बरोबर. पण मग ही क्षमता जर वाढवायची असेल तर मग आपण काय करायला पाहिजे?
आता ही क्षमता वाढवण्यासाठी महत्त्वाच्या गोष्टी काय आहेत तर आहार, विहार आणि विचार, ह्या तीन सगळ्यात महत्त्वाच्या, म्हणजे ही त्रिसूत्री म्हणतो आम्ही.
बरोबर.
आहार तुमचा योग्य असेल तरी शरीराला आवश्यक ती जीवनसत्व मिळतात, जे धातू म्हणतो आपण, सप्तधातू किंवा पंचतत्व, ही तुम्हाला आहारातून मिळत असतात.
हं.
त्याच्यानंतर विहार. विहार म्हणजे काय? तुमचं चलनवलन.
हं, हं, हं.
आता जर तुम्ही ऑब्झर्व कराल तर खाली बसणंच होत नाही आपलं.
बरोबर.
हां, आता डायनिंग टेबल आहे, हां, किचनमध्ये ओटा आहे, सगळी कामं आपण उभं राहून करतो.
उभं राहून.
पूर्वी खाली बसून उठबस व्हायची, पण उठबस झाल्यामुळे काय व्हायचं तर त्या मसल्सना, त्या सगळ्या सांध्यांना चलनवलन मिळायचं, नसा कायम फ्ले फ्लेक्झिबल मोकळ्या राहायच्या, त्याच्यामुळे सर्क्युलेशन व्यवस्थित राहायचं.
हं, हं.
इव्हन आता टॉयलेटमध्ये पण कमोड आलाय, तिथेही आपण खाली बसत नाही. खाली बसणं ही प्रोसेसच बंद झाली आणि त्याच्यामुळे मग आपल्याला कंपल्सरी एक्सरसाइज करावे लागतात.
हं.
आपल्याला जिमला जावं लागतं, एक्झॅक्टली.
फिजिओथेरपी घ्यावी लागते.
पण हे होऊन जाईल ना बंद. केव्हा होईल बंद? जेव्हा तुमचं हे चलनवलन होईल. आणि तिसरं महत्त्वाचं आहे ते म्हणजे विचार.
बरोबर.
तुमचे विचार, तुमचं संपूर्ण शरीर जे चालतं ना ते तुमच्या विचारांवर चालतं. तुम्ही जसे विचार करता तसंच तुम्ही वागता ना.
बरोबर.
तुमच्या मनात एक विचार आहे आणि तुम्ही त्याच्या विपरीत वागू शकता का? मला इथून मुंबईला जायचंय तर मी मुंबईचीच गाडी पकडेन ना, मी दुसऱ्या दिशेला नाही जाणार, कारण मी आधी विचार करते आणि मग माझं शरीर वागतं.
बरोबर.
आता आपले विचार खूप निगेटिव्ह व्हायला लागले.
हं, हं, हं.
सरांनी मगाशी भीती हा शब्द वापरला की औषधं आपण भीतीपोटी घेतो, त्यामुळे काय होतं, आपलीच रोगप्रतिकार क्षमता आपण तिला वावच देत नाही, आप दाबून टाकतो आपण तिला.
बरोबर. ती कमी व्हायला लागली. हं, हं.
तुम्ही आलेला आहात पण असं धरून चाला की मी तुम्हाला बोलायला वावच दिला नाही, मीच बोलत सुटले, हा तर तुम्ही गप्प बसणार आहात आणि तुमची क्षमता कमी होणार आहे. सो ज्या पेशी स्वतःला रिकवर करू शकतात त्यांना कामच करू द्यायचं नाही, दाबून टाकायचं त्यांना, त्याच्यावरती निरनिराळ्या औषधांचा मारा करायचा. आता ती झाली ना रोगप्रतिकार क्षमता कमी. आणि मग जरा हवा बदलली, जरा काही स्ट्रेस आला हा की तुमचं शरीर कोलमडतं.
बरोबर.
Swayampurna Upchar काय करतात तर तुमच्या मनाला, हा इथे ही महत्त्वाची गोष्ट आहे की शरीर आणि मन ह्या दोन्हीवर एकाच वेळेला उपचार होतात.
बरोबर. कारण असं म्हणतात की शरीर आणि मन हातात हात घालून चालतं.
अगदी बरोबर.
याचा दुसरा भाग असा आहे की तुमच्या मनात येणारा विचार ही तुमच्या शरीराची आज्ञा आहे. जसं मला हात हलवायचा आहे तर आधी माझ्या मनात हात हलवायचा ही सूचना येते आणि मग माझा हात हलतो.
बरोबर.
त्यामुळे माझ्या मनात येणारा कोणताही विचार हा आपल्या शरीराची आज्ञा म्हणून घेतला जातो. जेव्हा मला भीती वाटते, भीती म्हणजे काय तर चुकीच्या गोष्टीचा कॉन्फिडन्स, हे होणारच आहे हे मी गृहीत धरतो आणि ते होणार म्हणून मला भीती वाटते कारण ते मला व्हायला नको आहे.
हं, हं.
पण व्हायला नको असताना मी होणारची आज्ञा ऑलरेडी दिली आहे शरीराला आणि त्याच्यामुळे ते घडत राहतं.
हं.
आणि जेव्हा आपण वारंवार औषधं घेतो तर आपण त्या पेशींना काम करूच देत नाही. म्हणजे काय होतं, त्यांची काम करण्याची सवय हळूहळू बंद होते आणि म्हणून इम्युनिटी कमी होते.
हं, हं.
त्या कायमच बाहेरनं येणाऱ्या गोष्टींवरती डिपेंड व्हायला लागतात आणि स्वतः काम करत नाही. स्वतःचं काम झालंच नाही आणि मदत आली नाही मग त्या गोलमडतात, कारण काम होतच नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे ही भीतीपोटी जी काय औषधं घेतली जात आहेत तीच आपण थांबवली आणि शरीराला काम करायला वेळ दिला तर हा प्रश्नच येणार नाही.
बरोबर.
आता इथे अजून एक सांगेन की सर जसं म्हणाले की भीतीपोटी घेतली जाणारी औषधं थांबवली. हा आता कसं झालंय, तुम्ही खूप काळ औषधांवरती डिपेंड झालात, हा आणि आता तुम्हाला औषधांशिवाय बरंच वाटत नाहीये, हा अशा वेळेला Swayampurna Upchar गरजेचे आहेत.
हं. हे पण फार मानसिक झालंय की मला ही गोळी घेतली तरच मला बरं वाटणार.
एक्झॅक्टली. आणि मग ती एक गोळी पुरेनाशी होते ना नंतर, मग नंतर मला अनेक गोळ्या घ्याव्या लागतात.
हं.
हां, जे जो त्रास मला महिन्याभराने होत असतो तो हळूहळू पंधरा दिवसांनी येऊन ठेपतो आणि मग सतत मी त्या त्रासात राहते की मी असं केलं की मला असं होणार, मी तिथे गेले की मला तसं होणार, मी हे खाल्लं की मला हे होणार.
हं.
हे एक दुष्टचक्र आहे आणि आज त्याच्यामध्ये ना खूप जण अडकलेली आहेत. त्याच्यामुळे मुळातच ऊर्जा ऊर्जा जो शब्द आम्ही वापरतोय ना, तर त्या ऊर्जेवरच आपलं सगळं जीवन हे डिपेंड आहे.
डिपेंड आहे. बरोबर.
ती ऊर्जा आपण घेतोय, ती वापरतोय. म्हणजे जेव्हा आपली पेशी काम करते ना, तर ती काम करायला जो लाईफ फोर्स लागतो, जी क्षमता लागते, जे चैतन्य लागतं, जो जिवंतपणा लागतो, तो सगळा ती ऊर्जा पुरवते.
हं, हं, हं. बरोबर.
आणि जेव्हा ती ऊर्जा योग्य प्रमाणात प्रत्येक पेशीला मिळते, ती पेशी काम करते.
हं, हं.
पण ती कमी झाली तर तिचं काम कमी झालं. योगशास्त्राने हेच सांगितलंय. जेव्हा आपण योगशास्त्र म्हणतो ना, तेव्हा आपल्याला काय माहिती आहे, तर फक्त आसनं माहिती आहेत हां आणि प्राणायाम माहिती आहे. तर योगशास्त्र एवढंच एवढ्यापुरतं मर्यादित नाही आहे.
खूप खोल आहेत.
अष्टांग योग सांगितलाय पतंजलींनी आणि त्यातले पहिले जे आहेत ना ते यम नियम, मग आसनं सांगितलंय, मग प्राणायाम, मग प्रत्याहार, मग धारणा आणि मग ध्यान आणि समाधी.
हं, हं.
आता ह्याची सुरुवात होते यमनियमांपासून. आणि यमनियम म्हणजे काय, तर तुमच्या मनाला तुम्ही एक प्रकारे स्वतःच्या ताब्यात ठेवा, त्याला योग्य वळण लावा. मनाला तुमच्या वळण लागलं ना की मगच तुम्हाला आसन जमणार आहे.
हं.
आता अडचणी जर तुम्ही म्हणाल तर प्रत्येकाच्या आयुष्यात असतात, पण विषय असा होतो की मग माझ्या आयुष्यात एवढे प्रॉब्लेम्स आहेत तर मी सकारात्मक विचार करू कसा?
हं, हं.
पण सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न हाच आहे की जर तुम्हाला अडचणीतून बाहेर पडायचं आहे तर ती सकारात्मकता असल्याशिवाय तुम्ही बाहेर नाही ना पडणार.
बरोबर.
ही नकारात्मकताच तुम्हाला तिथेच ठेवतीये. म्हणजे तुम्ही एका प्रॉब्लेममधनं दुसऱ्या प्रॉब्लेममध्ये, दुसऱ्या प्रॉब्लेममधनं तिसऱ्या प्रॉब्लेममध्ये, हे सगळं का होतंय? कारण ती जी ऊर्जा म्हणते ना मी, ती जी ऊर्जा आहे ना, जी पॉझिटिव्ह Energy, जी तुम्हाला एक उत्साह देईल, हा त्यातनं बाहेर पडण्यासाठी तुमच्या बुद्धीला चालना देईल आणि तुमच्याकडनं तशी कृती घडेल.
हं, हं.
हां, तिथे पोचून काय उपयोग आहे, मी सिलेक्टच नाही होणार आहे, असं जर मी आधीच ठरवलं तर ती मरगळ माझ्यामध्ये येईल की नाही?
येणार, बरोबर.
हां, पण नाही, मला सिलेक्ट व्हायचंच आहे, हां, माझ्याकडे जे काही ज्ञान आहे मला तिथे ते एक दाखवायचं आहे. हे जेव्हा मी विचार करते ना तेव्हा मी त्या पद्धतीने प्रेझेंट होते.
हं.
सगळ्या गोष्टी विचारावर आहेत. हां, आणि हा विचार तुम्हाला त्या एनर्जीशी कनेक्ट करून देतो.
हं, हं, हं.
त्याच्यामुळे जशी Energy तुम्हाला मिळते तशी तसं तुमचं शरीर चालतं. कुठलाही आजार एका दिवसात येत नाही. खूप काळापासून तुम्ही ही निगेटिव्ह Energy ही साठवताय.
बरोबर.
हां, आणि मग ती ज्या कुठे साठतीये शरीरामध्ये त्या पद्धतीने तो भाग तुमचा हळूहळू हळू कमकुवत व्हायला लागलाय आणि मग पुढे जाऊन तुम्हाला त्रास होतात, मग तुम्ही काहीतरी रिपोर्ट्स करता आणि मग तुम्हाला आजार होतात.
हं, हं. हं. बरोबर.
आता हा आजार घालवण्यासाठी तिथे पॉझिटिव्ह Energy मिळणं ही त्याची गरज असते, जे Swayampurna Upchar करतात.
नक्कीच सर. मगाशी आपण जसं भीतीपोटी म्हणत होतो आणि आत्ता मॅडम पण सेम सांगतात आपल्याला की पॉझिटिव्ह आणि निगेटिव्ह ह्या गोष्टी फार महत्त्वाच्या आहेत. अ, जसं मगाशी मॅडम म्हणाल्या की आपण उठबस जी आहे ती कमी झालेली आहे, किचनमधली असू देत किंवा ओव्हरऑल सगळ्यांचीच माणसांची उठबसही कमी झाली आहे.
कुठलीही असू दे,
तर ज्यावेळेला आपण डॉक्टरकडे जातो तर तिथेच डॉक्टर सांगतो की आता तुम्हाला खाली बसायचंच नाहीये, तुम्हाला वरच बसायचंय, तुम्ही खाली बसणं बंद करा. तर हाच निगेटिव्ह विचार कुठेतरी मनामध्ये टाकला जातो, मग त्याचाच पुढे हा त्रास अजून होऊ शकतो का? म्हणजे अशा पद्धतीचा अनुभव मलाही आलाय की अनेक वेळेला ज्यावेळेला आपण डॉक्टरकडे जातो तेव्हा तेच सांगतात की हे तुम्ही करूच नका. तर हे जे निगेटिव्ह सांगणं आहे तर हे सुद्धा तुमच्या मनावर काम करतं का?
निश्चित काम करतं. आता हेच जे तुम्ही सांगितलं की डॉक्टर सांगतात हे करूच नका, तर त्याचा अर्थ असा आहे की आत्ता तुम्हाला त्या भागाला जास्त त्रास आहे तेव्हा आत्ता त्याला जपा, आत्ता करू नका.
हं. हं. बरोबर.
हा आत्ता शब्द मिसिंग आहे त्यातला.
हं.
करूच नका म्हणजे मग पेशंट म्हणतो अरे बापरे आता इथनं पुढे करायचंच नाही, मग रे मी का आलो इथे आणि मग माझं कसं होणार.
हं.
हे मी तुमचं वाक्य गृहीत धरलं की इथनं पुढे मला तसं करायचं नाहीये, आणि त्या क्षणी संपूर्ण आयुष्याचा चुकीचा विचार मी डेव्हलप केला.
हं, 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 हं.
अरे बापरे आता आता हे करायचंच नाही, हीच गडबड आहे. तिथे मला मी मुळात आलोय का, तुम्ही डॉक्टर आहात, तुम्ही मला सांगताय की असं असं इथनं पुढे करायचं नाही तुला, तर मी मुळात आलोय का, तसं मला करता येत नाही आणि करायचं म्हणून मी आलोय ना तुमच्याकडे. मी आलोय का बरं व्हायला आलोय, पण मी बरं होणारच नाही हे जेव्हा तुम्ही मला सांगता तेव्हा मी गृहीत धरतो ते, आणि हाच मोठा दोष आहे. मी मुळात डॉक्टरकडे का आलोय, बरं होण्यासाठी आलोय, मग त्याचं नाव काही असू दे, त्यातलं मला काहीच कळत नाहीये आणि ज्याला कळतंय असं मला वाटतं म्हणून मी त्याच्याकडे गेलो, तो माझ्या दृष्टीने तज्ज्ञ आहे.
हं, हं.
पण तो जर म्हणतोय की हे होऊच शकत नाही तर मग तो तज्ज्ञ माझ्या उपयोगाचा नाही.
हं.
मी दुसऱ्या तज्ज्ञाकडे जायला पाहिजे, तिसऱ्याकडे, चौथ्याकडे, पाचव्याकडे, दहाव्याकडे, शंभराव्याकडे, कारण मला माझं इप्सित साध्य करायचं आहे, मला बरं व्हायचंय.
बरोबर.
मग ते तुम्ही बरं होऊ शकता किंवा नाही शकत सांगणाऱ्यावर मी अवलंबून नाही राहून चालणार.
हं, हं.
मला बरं व्हायचंय त्या सिद्धतेला जो माणूस मला घेऊन जाईल तो माझ्या उपयोगाचा आहे. हा विचार मी जर केला तर मी जगातला कुठलाही रोग असेल तर त्याच्यावर मात करू शकतो. म्हणजे परत आलो आपण विचारावरतीच.
नक्कीच.
मला बरं व्हायचंय याच्यावर जर मी ठाम असेल, हा विचार जर माझा ठाम असेल तर मी कितीही वाईट रोगातनं सहज लीलया बाहेर पडू शकतो. आणि जोपर्यंत मी पडत नाही तोपर्यंत शोधत राहणं आणि ते करत राहणं एवढंच माझं काम आहे.
नक्कीच सर, तुम्ही दोघे इतकी छान माहिती देताय, मीही ऐकत राहिली आहे, पण आपल्याला एक छोटीशी विश्रांती घ्यावी लागणार आहे, त्यामुळे तुम्हीही कुठेही जाऊ नका, पाहत राहा Niraamay औषधांशिवाय आरोग्य.
ब्रेकनंतर निरामय औषधांशिवाय आरोग्य या विशेष कार्यक्रमामध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. आपण पुन्हा एकदा चर्चेकडे वळणार आहोत. मॅम, आपण जसं ब्रेकवर जाण्यापूर्वी ऊर्जेविषयी बोलत होतो, तर ऊर्जा ही किती महत्वाची असते आणि ती का महत्वाची असते?
आता मुळातच आपलं सगळं जे काही जीवन आहे ना, हे ह्या ऊर्जेवरच अवलंबून आहे. आता ऊर्जा म्हणजे काय सांगू का, की जी आपल्याला जिवंत ठेवते, जी आपल्याला आनंदी ठेवते, आणि ती जेव्हा कमी होते ना तेव्हा आपण दुःखी होतो, कष्टी होतो आणि त्यावेळेला हे अनारोग्य किंवा रोग हा निर्माण होतो.
बरोबर. हम्म. हम्म.
ऊर्जा ही असं म्हणतामध्ये सगळीकडे आहे. हा, ह्या ऊर्जेमध्येच आपण वावरतोय. हा, आणि जसं आपण म्हणतो की आपण श्वास घेतो, उच्छ्वास सोडतो, हा ती ऊर्जाच आपण घेतोय. तीच ऊर्जा वनस्पती घेत आहेत, त्याच ऊर्जेतून ते अन्न बनवतात, तेच अन्न आपण खातोय, त्यातून पुन्हा आपल्याला ती ऊर्जा मिळते.
हम्म. हम्म.
ही पाच तत्वांची आहे ऊर्जा, म्हणजे ज्यांना आपण पंचमहाभूत म्हणतो, ही पंचमहाभूतापासूनच हा निसर्ग बनलाय आणि ही सगळीकडे आहे, ती ही पंचमहाभूत आहेतच जी आपल्यावर परिणाम करतायत.
हम्म.
आता पंचमहाभूत किंवा ही पाच तत्व म्हणजे कोणती, तर आकाश, वायू, अग्नी, जल आणि पृथ्वी. आता आपल्या शरीरामध्ये पण हीच पाच तत्व आहेत, त्याच पंचमहाभूतांपासून देह बनलाय.
हम्म. हम्म.
मग काय, तर आता जे काही प्रत्येक ऑर्गन आहेत, अवयव आहेत, तर त्याच्यामध्ये ह्या पाच महाभूतांचं वेगवेगळं कॉम्बिनेशन आहे.
ओके.
शरीरामध्ये जे स्ट्रॉंग गोष्टी आहेत म्हणजे हाडं आहेत, मसल्स आहेत, तर इथे पृथ्वी तत्व हा हे मुख्य आहे.
हम्म. हम्म.
इतर तत्वही आहेत पण मुख्य तत्व कुठलं आहे तर पृथ्वी.
पृथ्वी.
जिथे जिथे लिक्विड गोष्टी आहेत, मग ते रक्त झालं, ते मूत्र झालं, अगदी ते आपल्या सांध्यांमधलं वंगण झालं, डोळ्यातलं पाणी झालं, हा जिथे जिथे जल आहे तिथे तिथे जलतत्व हे प्रधान आहे आणि त्याच्यामध्ये इतर तत्व आहेत, कारण त्याच्यामध्ये पण गरमी आहे, हा त्याच्यामध्ये वेगवेगळी जीवनसत्व आहेत, रक्तामध्ये अनेक घटक आहेत, मग ते पुन्हा त्याच्यात पृथ्वीचा अंश आहे, त्याच्यामध्ये अग्नीचा अंश आहे, म्हणजे प्रत्येक तत्वामध्ये इतर तत्व आहेतच.
हम्म. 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 कॉम्बिनेशन, बरोबर.
त्याच्यानंतर अग्नी जेव्हा आपण म्हणतो तर आपण गरम रक्ताचे प्राणी आहोत आणि जेव्हा आपण जिवंत आहोत तेव्हा आपलं टेम्परेचर जास्त आहे, उष्ण आहोत आपण.
हम्म. हम्म. उष्ण.
मग हा अग्नीच आहे जो आपल्याला जिवंत ठेवतोय. अग्नी हा सगळीकडे, अग्नीचं काम काय आहे की कुठल्याही गोष्टीतला कन्व्हर्ट करणं. अन्न आपण खातो त्याच्यावरती प्रक्रिया होते, मेटाबॉलिझम ज्याला आपण म्हणतो, चयापचय, आणि त्यातून आवश्यक ती ऊर्जा निर्माण होते, ते काम अग्नी करतं.
हम्म. हम्म.
सो शरीरामध्ये तो तितकाच आवश्यक आहे. त्याच्यानंतर वायुतत्व. मग वायूचं काम काय आहे तर वायूचं काम आहे हालचाल करणं. तुम्ही ज्या हालचाली करताय ना त्या त्या वायूवरती अवलंबून आहेत. तो वायू कमी जास्त झाला ना की तुमच्या हालचालींवरती परिणाम होतो.
बरोबर.
शरीराचं आकुंचन प्रसरण, ब्लड सर्क्युलेशन, कुठलीही गोष्ट ती वाहती ठेवणी, प्र प्रवाहित ठेवणं हे जे काही आहे ना, हे त्या वायूचं काम आहे. आणि आकाश, आकाश म्हणजे काय तर कुठलीही निर्मिती.
बरोबर.
काहीही निर्माण करायचं असेल ना तर तिथे अवकाशाची गरज असते.
हं, हं.
अवकाश असेल, जागा असेल तरच तिथे निर्मिती होते.
बरोबर.
जर तिथे जागाच नसेल तर निर्माणच होऊ शकत नाही.
हं, हं.
बऱ्याच वेळेला इन्फर्टिलिटीसारख्या जेव्हा केसेस येतात तेव्हा बऱ्याच वेळेला आकाश तत्व हे तिथे कमी झालेलं जाणवतं, शरीरामध्ये कमी झालेलं जाणवतं.
हं, हं.
आणि ह्या तत्वांवर आपण काम करतो. ह्या तत्वांची जी ऊर्जा आहे ती शरीरामध्ये आम्ही शोधतो कुठे कमी झाली आहे, कुठे अतिरिक्त झाली आहे, आणि मग त्याला संतुलित करणं म्हणजे Swayampurna Upchar.
हं.
ही पाच तत्व जेव्हा संतुलित होतात तेव्हा त्या व्यक्तीच्या आजाराचं नाव काहीही असू दे, तो आजार बरा होत जातो.
नक्की. हं, हं. नक्कीच. म्हणजे मॅम ऊर्जा ही फारच महत्वाची असते, शरीरातली ऊर्जा. सर, शरीरातली ऊर्जा कमी जर व्हायला लागली तर काय होऊ शकतं?
मुळातच जसं आता मॅडम म्हणले की कमी किंवा जास्त कोणतीही गोष्ट ही समतोल असेल तर योग्य आहे.
हं. बरोबर.
कमी झाली तरी प्रॉब्लेम आहे, जास्त झाली तरी प्रॉब्लेम आहे.
हं.
जसं अग्नी वाढला की आता सध्याच्या सध्याच्या समाजामध्ये साधारण नव्वद ते पंच्याण्णव टक्के लोकांना पित्ताचा त्रास आहे.
हं, हं, हं.
हा पित्ताचा त्रास का आहे? कारण तिथला अग्नी वाढलेला आहे. आपण आत्ता जे अन्न खातोय ते प्रक्रिया केलेलं अन्न मॅक्सिमम खातोय आणि प्रक्रिया केल्यावरती ते अन्न पचवायला शरीराला जास्त अग्नी निर्माण करावा लागतो.
हं.
ते लिव्हरमधनं जेव्हा येतं त्या म्हणजे लिव्हरमधनं एन्झाईम्स जी तयार होतात ती अग जास्त अग्नी निर्माण करून केली जातात आणि त्याच्यामुळे जवळजवळ नव्वद टक्के समाजाला आत्ता अग्नी म्हणजे पित्ताचा प्रॉब्लेम आहे.
बरोबर. हं, हं.
इथे आता अग्नी वाढला आहे, हाच अग्नी मंदावला, मग काय होतं? मग तुमच्या हालचाली मंद होतात. तिथला अग्नी कमी झाला की वात कमी होतो, जल वाढतं, तिथे स्थैर्य वाढतं, म्हणजेच तुमच्या हालचाली मंदावतात, म्हणजे संधिवातासारखे त्रास तुम्हाला होऊ शकतात.
हं, हं.
हे असं कमी किंवा जास्त असं काहीही झालं तरी शरीरामध्ये दोषच निर्माण होतो.
बरोबर. म्हणजे खरं तर ऊर्जा ही फार महत्वाची ठरते.
अगदी आता जसं इथे सरांनी सांगितलं ना, तर कुठलंही तत्व कमी तेव्हाच होतं जेव्हा कुठलं तरी दुसरं तत्व वाढतं.
हं, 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 हं.
एक तत्व वाढतं म्हणून दुसरं तत्व कमी होतं.
ओके.
जसं सर आत्ता म्हणाले की अग्नी वाढतो, मग अग्नी वाढल्यानंतर काय होतं, असं धरून चला गॅसवर तुम्ही काहीतरी ठेवलं आणि फ्लेम वाढवली तर काय होणार आहे?
हं, हं. जळणार आहे ते.
बरोबर आहे, ते आटायला लागणार आहे.
हं, हं. हं, हं.
म्हणजे त्याच्यातलं जल वाफेमध्ये परिवर्तित होणार आहे.
बरोबर. हो.
म्हणजे जेव्हा शरीरातला अग्नी वाढतो तेव्हा शरीरामध्ये जे जे जल आहे ते सगळं इव्हॉपरेट व्हायला लागतं आणि त्याच्यातनं तो वात निर्माण व्हायला लागतो.
नक्कीच. नक्कीच.
सो हेच कशी कशी तत्व बिघडली आहेत हे आम्ही शोधतो आणि त्यांना संतुलित करण्यासाठी Swayampurna Upchar देतो.
बरोबर. नक्कीच. खरं तर हा विषय इतका मोठा आहे आणि न संपणारा आहे आणि असं वाटतं की ऐकतच राहावं. मात्र इथे आपल्याला थांबावं लागणार आहे. तुम्ही दोघंही या कार्यक्रमामध्ये सहभागी झालात, तुमचे मनापासून आभार.
आजच्या या कार्यक्रमामध्ये वेळ झाली आहे इथेच थांबण्याची. पुढच्या भागात याच विषयावर आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत नमस्कार.
साध्या आजारांपासून ते मोठ्या आजारांपर्यंत घरी राहून फक्त व्हॉट्सॲप किंवा ईमेलने माहिती पाठवून लागोलाग सुरू करता येणारे उपचार म्हणजे विनास्पर्श विनाऔषध केले जाणारे Swayampurna Upchar. आजच संपर्क साधा.